ते होईल नाही होईल.
काय अडचण आहे त्यात?
हम्म.
त्यात काय
रिसिप्ट शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला.
बघू. तुला हे काय अडचण आहे?
अडचणीचा कुठं विषय आहे?
ग्रामसेवक.
तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे?
अरे
तुम्हाला बॉन्डचं का काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ह द्या रितसर.
फक्त रिसिप्ट द्या.
विषय देऊ नये.
ते नंतर कायदेशीर बघू काय होईल
इथं अध्यक्ष आहे, सरपंच आहे, त्यांच्याकडून घ्या.
रिक्षा द्यायचा काय विषय येत नाही ना.
ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
तुमचं नाव द्यायचा विषय येत नाही.
ते काय सांगतात ते ऐका.
आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कोणी
अहो, तुम्हाला कोणाकडे द्यायचे ना कोणाकडे द्या.
नाही, पण ते सांगतात ते ऐका
कुणाचे आदेश आहेत
रिसिप्ट द्या फक्त आम्हाला.
ना.
बॉन्डवर घ्या म्हणून?
त्या सांगतात ते ऐका तुम्ही.
नाही, पोलिटिशियनची परमिशन काढतातच नाही.
हा, पोलीस स्टेशनची त्याची सगळी काढा.
पोलिटिशियनची परमिशन असतेच नाही म्हणजे.
तुम्ही जर आता दुसऱ्या शाळेत किंवा दुसरीकडे कुठे गेला असतात, काय गरज पडली असती ग्रामपंचायतची परमिशनची?
द्या रिसिप्ट त्याच्यावर.
काय बाबूराव, आपले बॉन्डवर आणायचे आणि काही अनुचित प्रकार घडला ते ग्रामपंचायत जबाबदार नसून त्याला सर्वस्वी जिम्मेदार ही शिवजयंती कमिटी व जे काही हे कधी म्हणजे आम्हाला डोक्यात मागे काय झालं, कोणी आलं नाही, आम्हाला नीट करावं लागलं.
रिसिप्ट द्या.
बसुद्दीन दंड नाही भरला, महिन्याला पंचवीस हजार भरावं लागतं.
इथं काही प्रकार घडल्यानंतर थोडी ना तुम्ही येणारच नाही ना.
ऑडिटच केलं नाही आणि काम तर करावं लागत. बारा लाख रुपये ह्याचं बिल आहे आणि ह्याचं बिल ते.
बाकी कारण बंद करा, मुद्द्याचं बोला फक्त.
ओ रे साहेब, रिसिप्ट द्या ना. देता का नाही?
इथं अध्यक्ष मॅडम इथे येतं, मला मागू नका.
चालू साहेब, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, रिसिप्ट देता का नाही?
मी अध्यक्ष सचिव आहे. नाही, मी सचिव आहे, मी सचिव आहे, इथं अध्यक्ष आहे.
अहो, सचिव म्हणून द्या, त्यांच्याकडे नंतर द्या तुम्ही.
नाही, मला त्यांच्या काय सांगते ते ऐका ना
असं लिखी द्या ना मग.
हा, द्या
तुम्ही.
हा, लिखी द्या.
याच्यावर. अध्यक्ष परवानगीशिवाय मी रिसिप्ट देऊ शकत नाही.
सोपं सांगितलं ना, काय
लिहा
दे
सगळं गोंधळ
लिहा ना तुम्ही.
सावंत साहेब.
एक तास नाही लागणार बॉन्डवर टाईप करून.
मी इथं अध्यक्ष आहे ना, त्यांना विचार,
हो,
तुम्हाला बॉन्डवर आणायला काय प्रॉब्लेम?
त्यांची परवानगी आधी घ्यावं लागेल ना.
अहो घ्या ना, याच्यावरती परवानगी
तुम्हाला देता येते का नाही हे दोन शब्दात सांगा.
अध्यक्ष इथं नाही म्हणतात, अध्यक्ष
घेतल्यावर घेऊन येतो म्हणून.
बॉन्डवर टाईप करून आणा, मग ते
सांगतात ते ऐका ना तुम्ही.
तुम्हाला देता येते का नाही हे सांगा.
अहो, तुम्हाला सांगतोय मी.
इथं अध्यक्ष आहेत ना, त्यांना बोला काय बोलायचं ते.
कारण
ग्रामसेवक साहेब,
सचिव.
सगळं फिरून शेवट सरपंचावर येईल.
सचिव काय पाहिजे?
प्रत्येक गोष्टीला आम्हाला समोर जावं.
लायब्ररी आम्ही आहे तुम्ही करता नाही.
अरे मग त्याच्यासाठी आणा म्हणते ना, तुम्ही जिम्मेदार राहा.
मग आहे नाही बॉन्ड कसं काय नाही प्रूफ आहेच नाही.
नाही, तुम्ही ते लेखी आणा, तुम्ही बॉन्डवर टाईप
ग्रामसेवक साहेब, तुम्हाला फक्त रिसिव्ह देता येते का नाही एवढं सांगा मला.
हा,
नाही, इथं सरपंच आहेत ना, त्यांना सरपंच
तुम्हाला अधिकार नाही का?
अहो, तुम्हाला रिसिप्ट नाही का?
मला अधिकार नाही.
मग त्यांचे सही घ्या, हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही. सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बॉन्डच पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
हो ग्रामसेवक साहेब, अरे आम्ही काय म्हणतो,
माझं काहीच घेणं देणं नाही.
बाबूराव, बॉन्डवर आणायचे मग ते
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय?
हे याच्यावर देता येईल का नाही?
आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला?
आम्ही आमचा नियम काय,
सरपंच अध्यक्ष मॅडम,
कुठं नियम आहे तुमचा?
आणि कशाचा नियम आहे तो?
नियम काय आहे?
आमचा नियम, आमचा नियम आहे.
नियम कशाचा तुमचा?
हा,
कुणाचा नियम आहे?
कोणताच नियम नसतो.
आमचा नियम आहे ग्रामपंचायत. कर व्हिडिओ शूट कर.
हा,
हा,
केलाय ना शूट?
काढा शूट.
कर.
ह्याच्यावर नाही द्यायचे का?
शूटिंग चालूच आहे.
असा.
बाळू हे भरून घे हे पूर्ण.
ग्रामसेवक साहेब, हो, अरे ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त मला
बॉन्ड बी आणतील ना,
नाही ना,
अधिकार नाही.
ह्याच्या बी द्या ना, दोन्ही बी बॉन्ड बी आणतील ना पुरं
हा बस झालं ना.
मग बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच
द्या ना इकडं.
हम्म.
ह्याच्या बी असतं काय तुम्हाला?
घेऊन जा ना. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे बॉन्डवर आणायला?
आपण ह्याच्या बी द्या ना, बॉन्ड बी आणतील ना. मग काय काय ह्याच्या बी द्यायला काय तुम्हाला?
बॉन्ड घेऊन या. मी तोपर्यंत इथं बसते वावरतात, तुम्हाला बॉन्ड घेऊन येईपर्यंत.
ते काय ह्याच्या बी रेट हे सही शिक्का म्हणजे जे बी राहते ना त्याच्या ह्याच्या उल्लेख केला बी ग्रामपंचायत कशी जिम्मेदार असेल ह्याच्या बी टाकून घेतलं पण बॉन्ड बी आणतील पुढे.
अरे.